नमस्कार मित्रांनो, तर आता सर्वांना आतुरता लागले बारा तारखेला होणारा ओपनचं मैदान सरपंच केसरी गुळसरे मैदान. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहे आणि टॉपचे नंदींचे पहिरे देखील झालेले आहेत. आणि तसेच मी अपडेट घेऊन आलो बिंजोचा बेतात बादशाह मथुर एक हजार एक आणि घोटकरांचा छोटा सर्जा. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जाचा पायऱ्या कोण असणार हीच अपडेट घेऊन आले हो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकरगार व यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव ओपनचा बैलगाडा शर्यत वार गुरुवार दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस, मौजे गुडसारे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, भव्य दिव ओपनचा बैलगाडा शर्यत गुडसारे मैदान बारा तारखेला संपन्न होणार आहे आणि त्यामध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्याला पाहायला भेटतील. आणि तसेच आपल्या मथुर आणि सर्जाचा पायरा घेऊन आले कोणासोबत पाळणार आहेत. तर मित्रांनो, मथुर एक हजार एकचा पायरा आणि घोटकरांचा छोटा सर्जाचा पायरा. तर मित्रांनो, मथुर आणि घोटकरांचा छोटा सर्जा हे दोघं आपल्याला गुडसारा मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, मथुर आणि सर्जा हे आपल्याला बारा तारखेला गुडसारा मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सुंदर असा मैदान होणार आहे बारा तारखेला सरपंच केसरी दोन हजार पंचवीस. आणि या मैदानात पारितोषिक प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत. आणि या मैदान आपल्याला फ्री ते लाईव्ह या चॅनल आपल्याला लाईव्ह पाहायला भेटतील. तर मित्रांनो, एक बारा तारखेला मैदान होणार आहे ओपनचा आणि एक आदत मैदान होणार आहे तेरा तारखेला. मित्रांनो, असं दोन मैदान होणार आहे, एक आदत आणि एक ओपनचा. सुंदर असं मैदान ओपनचा होणार आहे. ओपनच्या मैदान सर्व टॉपचे नंदी आपल्याला पाहायला भेटतील.